नगराध्यक्षा सीताताई बनसोड यांच्या नेतृत्वात जिजाऊ चौकामध्ये राजमाता जिजाऊंना अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी देखील आज रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता उपस्थित होते. केज शहरातील राजमाता जिजाऊ चौकामध्ये जयंतीच्या निमित्ताने सर्व नागरिकांनी अभिवादन केलं आहे. यावेळी केज शहरातील विठाईपुरम भागात कळंब रोडवर राजमाता जिजाऊ चौकात आज रविवारी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून त्यांच्या प्रतिमेस सर्व नागरिकांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेक नागरिकांची उपस्थिती होती. काहींनी राजमाता जिजाऊ यांचे विचार सर्वांसमोर मांडले. यावेळी केज नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड, हारूनभाई इनामदार यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वप्रथम राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते, सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करते. आज या ठिकाणी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि अतिशय ऊर्जेने आणि अतिशय प्रेरणेने आज आम्ही ही जयंती साजरी करणार आहोत. बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे केज नगर पंचायतच्या माध्यमातून होणारा जो कार्यक्रम आहे तो आम्ही पोस्टपोन करून पंधरा तारखेला ठेवलेला आहे. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि का क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या संयुक्त जयंतीच्या विद्यमाने आम्ही पंधरा तारखेला नगरपंचायतच्या वतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रावीण्यपूर्ण काम करणाऱ्या सगळ्या रत्नांचं आम्ही स्वागत या ठिकाणी करणार आहोत. त्यानिमित्ताने काही महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम पण आम्ही राबवणार आहोत. काही दहा बचत गटांना जवळपास पन्नास लाखापर्यंतचं जे काही फिरतं कर्ज आहे त्यांचे छोटे छोटे लघु उद्योग तयार होण्यासाठी आम्ही देणार आहोत. आणि सगळ्या केजमध्ये जे काही शैक्षणिक, राजकीय, धार्मिक आणि वेगवेगळ्या पोस्टवर ज्यांचं काही नवीन आता रुजू झालेले आहेत त्या सगळ्यांना प्रेरणा, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप म्हणून आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. पण हे सगळ्या केजमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज तो कार्यक्रम पंधरा तारखेला ठेवलेला आहे. तर निश्चितच सर्वांनी आपल्या मुलांच्या बाबतीत राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचं स्वप्न बघावं एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
ठिकाणी आपण राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा आज या ठिकाणी जयंतीनिमित्त आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत आणि मी माझ्या तमाम केजवासियांना सर्वप्रथम राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या माता माऊलीला एवढीच विनंती करतो की आपण आधुनिक काळातल्या जिजाऊ होण्याचा प्रयत्न करावा आणि आधुनिक काळाचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे पुत्र आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्या घरामध्ये कशी आपल्या निर्माण होईल, कारण आज आपल्या आपण बघतो की तरुणांची मानसिकता कशी होत चाललेली आहे. एवढं क्रूर हत्या करणे किंवा अशा पद्धतीचे घटना घडणे, चोऱ्या करणे, डकैती घालणे, खंडणे वसूल करणे, अशा पद्धतीची अमानवीय कृत्य आजकालचा तरुण करत आहे आणि त्याच्यामध्ये कुठंतरी आमच्या आज आधुनिक राजमाता जिजाऊच्या भूमिकेत असणाऱ्या महिला माता भगिनी कुठेतरी कमी पडत आहेत त्यांच्या संगोपनासाठी, म्हणून आज त्यांनी शपथ व्हावी की आजच्या दिवसापासून त्यांनी स्वतःला एक जिजाऊच्या रूपामध्ये येण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कसे जन्मतील याच्यासाठी निर्माण होतील यासाठी प्रयत्न करावा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्व केजवासियांना मनापासून शुभेच्छा देतो.